सुधीर मुनगंटीवार साहेबांच्या माध्यमातून आज जलजीवन मिशन योजनेअंतर्गत आज ही चर्चा घडवून आणली त्याबद्दल धन्यवाद देतो. माननीय अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की आपण दिलेल्या या आधीच्या चर्चेच्या उत्तरामध्येच आमचे अनेक प्रश्न आहेत, तरीसुद्धा पुणे जिल्ह्यामध्ये आपण या ठिकाणी जिल्हास्तरीय बैठक लवकरच लावावी अशी एक विनंती आहे. त्याचबरोबर वेळ झालेला आहे, मी जास्तीचं नाही बोलत, परंतु मी ज्यावेळेस दोन हजार सतरा साली शिवसेनेमध्ये आलो त्यावेळेस माझ्या प्रवेशासाठी नामदार गुलाबराव पाटील हे स्वतः होते. सोमवार होता आणि एकादशी पण होती. ते भाषणात म्हटले, आज सोमवार आहे, तालुक्याची सुरुवात भीमाशंकरपासून होती आणि आज एकादशी पण आहे, तालुक्याचा एंड आळंदीमध्ये होतो. त्यामुळं त्या दोन्ही योजना खऱ्या अर्थानं आपण दिल्यात, परंतु दोन्ही योजना अपूर्ण आहेत. त्यासाठी दोन्ही योजनांना अधिकच्या निधीची त्या ठिकाणी गरज आहे. त्याचबरोबर जलजीवन मिशनच्या अंतर्गत रस्ते खोदायचं आपण या ठिकाणी सांगितलेलं आहे. एम जी पीची जी एस्टिमेट झालेली आहेत महाराष्ट्र जीवन प्राधिकरणची, त्याच्यात रस्ते दुरुस्तीसाठी नियोजन केलेलं आहे, परंतु जिल्हा परिषदच्या माध्यमातून जी एस्टिमेट झाली त्यामध्ये रस्ते दुरुस्तीला नियोजन केलेलं नाही आहे, तर सुधारित प्रशासकीय मान्यतेमध्ये ते करावं. त्याचबरोबर सोलरचं आपण बोललोय साहेब, परंतु सोलरच्या संदर्भात या ठिकाणी अनेक गावांना त्या ठिकाणी सुधारित प्रशासकीय मान्यतेमध्ये धरले नाही आहेत, तेवढे पुणे जिल्ह्याला आदेश द्यावेत. आणि तिसरा मुद्दा, चौथा मुद्दा असा आहे की अनेक योजना झाल्यात, परंतु सोर्स त्या ठिकाणी खराब पाणी असल्यामुळं, इंडस्ट्रीयल भाग असल्यामुळं मोई, त्याच बिरदवडी, रोकल अनेक गावं अशी आहेत साहेब की आमचं पाणी भामा आसखेडचं पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला गेले. त्या योजनांची जी लाईन आहेत त्याच्यातून या योजनांना जर पॉईंट दिले, सोर्स दिला तर बरं होईल, एवढीच अपेक्षा करतो.
हेमंत ओगले.
थांबतो. रामकृष्ण हरी.
अध्यक्ष महोदय, अ, आदरणीय मुनगंटीवार साहेबांचा धन्यवाद, कारण हा प्रश्न खूप महत्त्वाचा नाही, मी पहिल्या दिवसापासून मांडतोय. अध्यक्ष महोदय, अ, माझ्या श्रीरामपूर आणि राहुरी मतदारसंघामध्ये चोपन्न योजना झालेल्या आहेत, परंतु ह्या योजना कागदपत्रे दिसत आहेत, परंतु अजूनपर्यंत एकही योजना कार्यान्वित अ, झालेली नाही आहे. हे आपल्या.